गेले अनेक दिवस ठाणे लोकसभेमधून उमेदवारी कोणाला मिळणार? माजी महापौर नरेश म्हस्केंना मिळणार की उद्योगाकडून राजकारणाकडे वळलेल्या प्रताप सरनाईक यांना मिळणार की रवींद्र फाटक यांना मिळणार? याच सगळ्या गोष्टींवर खल सुरू आहे. नेमकं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या डोक्यात कोणाचं नाव आहे हे काही समजायला मार्ग नाहीये. पण हे सगळं असं होत असताना खरंच ठाण्याची लोकसभेची उमेदवारी शिवसैनिकांना मिळणार की शिवसेनेचे निर्णय देखील आता दुसऱ्या पक्षातून होऊ लागलेत असा प्रश्न उपस्थित होण्या इतपत परिस्थिती बिघडलेली असताना आपल्याबरोबर शिवसेनेचे नेते naresh mhaske आहेत. आपण समजून घेऊया त्यांच्याकडून नेमकं सध्या चाललंय काय आणि शिवसेनेसाठी कोण रिमोट कंट्रोल चालवतोय. नरेशजी, आपलं टाईम महाराष्ट्राच्या या व्ही आय पी लाउंजवर खूप खूप स्वागत.
नमस्कार.
नुकतीच पंकजा मुंडे ज्या भाजपच्या नेत्या आहेत आणि उमेदवार आहेत, त्यांनी नाशिकची जागा ही त्यांची बहीण लढवणार अशा स्वरूपाचं वक्तव्य केलंय. आपल्याला ते माहिती आहे का? आणि शिवसेनेचा रिमोट कंट्रोल कोणी एकेकाळी शिवसेना प्रमुखांकडे होता, आता तोच रिमोट कंट्रोल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा महाराष्ट्राच्या राजकारणातल्या पोराबाळांकडे गेलाय का?
पंकजा मुंडे यांनी नाशिकची जागा स्वतःची त्यांच्या ज्या बहीण आहेत, ज्या त्या खासदार होत्या, त्यांना त्या जागेवरनं नाशिकच्या जागेवर आम्ही त्यांना लढू अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे. माननीय छगन भुजबळ साहेब यांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे, परंतु मला त्यांना एवढंच सांगणं आहे की पंकजाताई, आपण आपली बहीण ज्या ठिकाणी खासदार होती त्या ठिकाणी आपण उभं राहिला आणि आपण त्या बहिणीला नाशिकची जागा लढवणार म्हणून सांगताय, त्या जागेवर उभं करू म्हणून सांगताय, ही योग्य नाही आहे. ही शिवसेनेची जागा आहे, या ठिकाणी शिवसेनेचा खासदार आहे, त्या ठिकाणी जर खासदार निवडून आलेला खासदार आहे, दोन वेळा खासदार तो निवडून आलेला आहे, आणि अशा पद्धतीने आपण वक्तव्य नाही करायला पाहिजे. आपण आपल्या नेत्यांनी या संदर्भात निर्णय घ्यायला पाहिजे. आपण त्यांच्या जागी आपण उभे राहिला आणि त्यांना दुसऱ्याच्या जागी पाठवताय, हे योग्य नाही आहे. तुर्तास भाजपचे नेते या संबंधी निर्णय घेतील किंवा तशा पद्धतीने समज त्यांना देतील.
नाही, पण मला सांगा नरेशजी की या मुंडे भगिनींचं नेमकं चुकतंय काय? कारण बघा, सतत बोलत राहणं हा एक भाग आहे आणि दुसरं म्हणजे की ज्या प्रीतम मुंडेंबद्दल आपण बोलतोय की त्या त्यांना तिथे जाण्याबद्दल बोलतायत, त्या देखील खासदार होत्या, पण त्यांना स्वतःचं निवडणुकीचं तिकीट किंवा उमेदवारी जर त्यांनी खूप चांगलं काम केलं असतं टिकून राहिली असती, पक्षाला ते बदलण्याचं धाडस झालं नसतं. काय नेमकं मुंडे भगिनींचं चुकतंय असं तुम्हाला वाटतंय?
नाही, मला याविषयी काही बोलायचं नाही आहे. प्रीतम मुंडेंच्या जागी स्वतः पंकजाताई उभ्या राहिल्या, ते त्यांचं तिकीट कट करून त्या स्वतः उभं राहिल्या. त्यांनी त्यांच्या पक्षाच्या ज्या काही गोष्टी आहेत, पक्षाचे निर्णय आहेत, त्यांच्या पक्षाच्या जागा आहेत, त्या संदर्भात वक्तव्य करावं. पण जी जागा शिवसेनेच्या ताब्यात आहे, शिवसेनेचा खासदार दोन वेळा असलेला खासदार त्या ठिकाणी आहे, असं असताना असं बोलणं योग्य नाहीये. त्यामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये वेगवेगळे गैरसमज निर्माण होतात आणि मग महायुतीच्या कामामध्ये अडथळे निर्माण होतात. त्यामुळे पंकजाताईंना माझा हात जोडून विनंती आहे की आपले नेते, मुख्य नेते फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, ते निर्णय घेतील. आपण अशा पद्धतीने वक्तव्य करायला नको.
नाही, पण तुम्ही असं म्हणताय की महायुतीतलं वातावरण बिघडेल असं तुम्हाला वाटतंय, पण ते तर बिघडलंच आहे. आता अक्षता तेंडुलकर नावाच्या एक भाजपच्या तरुण नेते आहेत आणि त्यांनी सोशल मीडियावर टाकलेल्या पोस्टवर समाधान सरवणकर आणि या सगळ्या मंडळींनी जो काही गेले दोन दिवस कल्ला केलेला आहे, तर तो कल्ला पाहिल्यानंतर महायुतीमध्ये फारसं काही चांगलं चालल्याचं दिसत नाहीये. बघा, तुमची ठाणे लोकसभेची जी काही जागा आहे ती पण कोण लढवणार याचा उमेदवारही बाहेरून ठरलं जात आहे, ती तुमच्याकडे राहणार की नाही राहणार कोणालाच काही कळत नाहीये. एकूणच महायुतीच्या मधला शिवसेना हा जो लहान भाऊ आहे त्याचे सगळे निर्णय मोठा भाऊ भाजप घेतोय का?
नाही, असं काय नाहीये. आजही माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांनी संभाजीनगर येथून जाहीर केलं की ठाण्याची जागा आणि नाशिकची जागा शिवसेनाच लढवणार आहे म्हणून. आणि बघा, महायुती आहे, पक्ष मोठे झालेले आहेत, या ठिकाणी कार्यकर्त्यांची इच्छा असते की प्रत्येक जागा आपण लढावी. छोट्या छोट्या कार्यकर्त्यांमध्ये या सगळ्या गोष्टी होत असतात की बाबा प्रत्येकाला वाटतं ही जागा लढावी, परंतु मुख्य नेते जे आहेत, मोठे प्रमुख नेते आहेत, ते बसून ठरवतील. गेले कित्येक वर्ष ठाण्याची जागा ही शिवसेनेने लढवलेली आहे, नाशिकची जागा त्या ठिकाणी शिवसेनेचा खासदार आहे, दोन वेळा त्या ठिकाणी निवडून आलेला आहे, त्यापूर्वी सुद्धा शिवसेनेचा खासदार त्या ठिकाणी होता. त्यामुळे मुख्य नेते योग्य तो निर्णय घेतील. छोट्या कार्यकर्त्यांमध्ये अशा पद्धतीने जे हल्ली सोशल मीडिया खूप सोपं झालेलं आहे की पोस्ट करायची आणि मग त्याच्यावरनं वादविवाद, पण एकदा ते निर्णय झाला की सर्व कार्यकर्ते एकत्र येतील. आमच्या ठाण्याचं उदाहरण तुम्हाला सांगतो, जरी आमचा उमेदवार ठरला नाहीये, आम्ही एकत्र म्हणजे शिवसेना लढवणार का भाजप लढवणार का राष्ट्रवादी लढवणार हा निर्णय झालेला नाहीये, तरी सुद्धा नवी मुंबई सोडता सर्वत्र चारही विधानसभेमध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी यांचे एकत्र आणि आरपीआय आणि आणखी आणखी जे काय आमचे मित्र पक्ष आहेत यांचे एकत्र मेळावे झालेले आहेत, जोरदार मोठे मेळावे झालेले आहेत, अगदी मीरा भाईंदर पासून ठाण्यापर्यंत.
नाही, पण मला सांगा की हे सगळे मेळावे झाले तो, पण उमेदवारीचं काय? बघा, तुमचं नाव घेतलं जात आहे. प्रताप सरनाईक जे आमदार आहेत ओवळा माजिवड्याचे त्यांचं नाव घेतलं जात आहे. विधान परिषदेच्या माजी सदस्य असलेल्या रवींद्र फाटकांचं नाव घेतलंय घेतलं जात आहे. आणि परवा तर पंचवीस हजार महिला जमवणाऱ्या मीनाक्षी शिंदेंनी पण त्याच्यात उडी घेतली आहे. मला तुम्हाला हे विचारायचं आहे की ह्या तुमच्या चार पाच लोकांपैकी नेमकं उमेदवारीचा टिळा कोणाच्या भाळी लागणार?
हे बघा, आमच्यामध्ये इच्छुक वगैरे या काही प्रकार नाहीये. हा इच्छुक तो इच्छुक, काही निवडणुकीचे काही उमेदवार इच्छुक फॉर्म काही भरले जात नाहीये. त्या ठिकाणी पक्ष जे आमचे मुख्य नेते योग्य तो निर्णय घेतील. उमेदवार आमच्या दृष्टीने वैयक्तिक उमेदवार, मी माझ्या दृष्टीने तरी सांगतो, माझ्या दृष्टीने वैयक्तिक मी उमेदवार म्हणून मी काम करतो असं नाहीये. आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे, युतीचं काम आम्ही सुरू करतो. मेळावे घेण्यामागे मी असेल, निरंजन डावखरे असतील, आमच्याकडे लोकसभेची जबाबदारी आहे. आम्ही एकत्रपणे आमचे सर्व आमदार असतील, आम्ही प्रयत्न करतोय एकत्र येण्याच्या दृष्टीने. सगळे वेगवेगळ्या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये कशा मी स्वतः भाजपा कार्यालयात दोन वेळा स्वतः गेलेलो आहे. त्यामुळे आम्ही महायुतीमध्ये वातावरण कसं चांगलं राहील या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय. परवा जो महिलांचा मेळावा झाला त्यामध्ये सुद्धा आम्ही सर्वांनी मेहनत घेतली आणि तो मेळावा पंचवीस हजार नाही तर पन्नास हजार महिलांचा मेळावा त्या ठिकाणी केला. आमच्यामध्ये संपूर्णपणे एकत्र आम्ही काम करतोय. आमच्या दृष्टीने माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांनी नरेंद्र मोदीजी यांना जो दिलेला शब्द आहे, या महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीसशे वरती जागा निवडून आणणार आणि त्या जागेमध्ये ठाण्याची जागा सर्वाधिक मतांनी निवडून आणण्याकरता कष्ट करणं, मेहनत करणं हे माझ्या दृष्टीने आणि आमच्या बरोबरच्या पदाधिकाऱ्यांचं हे एकमेव काम आहे. उमेदवारी आमच्या दृष्टीने महत्वाची नाहीये.
बघा, मला एक सांगा की परवाच एक अशी चर्चा सुरू होती, काही वाहिन्यांनी असं चालवलं की उद्धव ठाकरे यांचे पीए milind narvekar हे मातोश्री आणि ठाकरेंना सोडणार आणि त्यांच्यासाठी सुरक्षित मतदारसंघाचा शोध सुरू आहे. तुम्ही मिलिंद नार्वेकरांचे मित्र आहात, रवींद्र फाटक त्यांचे मित्र आहेत, प्रताप सरनाईक त्यांचे मित्र आहेत. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ठाणे लोकसभा हा त्यांच्यासाठी एक सुरक्षित मतदारसंघ असा शोध आम्ही माध्यमांमधल्या काही मंडळींनी लावला, तर तो तुम्हाला पटतोय का? जर समजा असा एखादा हाय प्रोफाईल उमेदवार आला तर त्याचं ठाणेकर स्वागत करतील असं वाटतंय?
हे बघा, हा संपूर्ण
नाही, सगळ्यात पहिल्यांदा milind narvekar हे shivsena सोडतील का?
हा हा मोठा प्रश्न आहे. milind narvekar shivsena सोडतील का? माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की milind narvekar आणि आमचा काही संवाद नाहीये आणि आमच्यामध्ये येण्याचा काही प्रश्न नाहीये. त्यानंतर milind narvekar Uddhav Thackeray यांच्यासोबत मी काही मुंबईच्या बाहेरच्या जाहीर सभांमध्ये सुद्धा मी त्यांना पाहिलं की बाबा ते त्या ठिकाणी आहेत.
जाहीर सभांना.
मला वाटत नाही milind narvekar पक्ष सोडतील आणि जरी त्यांनी पक्ष सोडला तरी आमचे मुख्य नेते, आमच्या पक्षाचे मुख्य नेते जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. पण मला वाटत नाही milind narvekar अशा पद्धतीने निर्णय घेऊन ठाण्यात येतील.
बघा,
त्यांना जर लढायचं असतं ते मुंबईत लढतील असं मला वाटतं. त्यातूनही ते जर आमच्या पक्षात आले तर आम्ही नक्कीच त्यांचं स्वागत करू आणि आमच्या पक्षप्रमुखांनी जर निर्णय घेतला तर आम्ही नक्कीच त्यांचा, उद्या राजेश कोचरेकर माझ्यासमोर माझा इंटरव्ह्यू घेत आहे, मला जर आमच्या मुख्य नेत्यांनी सांगितलं की उद्या तुझा नेता, तुझा उमेदवार राजेश कोचरेकर उद्यापासून कामाला लाग, मी त्या दिवसापासून राजेश कोचरेकर यांच्यासाठी कामाला लागेल. कारण आतापर्यंत मी पक्षशिस्त बाळगणारा माणूस आहे.
नाही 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 मला बरं नाही नाही मला सांगा, इतकं काही ठाण्याचं राजकारण निरोगी आणि निकोप आहे असं तुम्हाला वाटतंय? म्हणजे जितकं तुम्ही सांगताय तितकं?
हे बघा, मी माझं सांगतोय, पदाधिकाऱ्यांचं सांगतोय, लोक ऍक्सेप्ट करणार की नाही हे लोक ठरवतील. आम्ही आमच्या दृष्टीने प्रयत्न करू.
बघा, मी तुम्हाला हा प्रश्न विचारण्याचं कारण समजून घ्या की ज्या दिवसापासून या बातम्या सुरू झाल्या त्यानंतर मिलिंद नार्वेकरांवर एक जोरदार व्हिडिओ मी स्वतः केला होता. त्या व्हिडिओला प्रचंड शिवसैनिकांनी आणि लोकांनी भरभरून दाद दिली. त्यानंतर मी ज्या काही घटना पाहतोय त्यांची जी काही फ्रेंड लिस्ट आहे त्या फ्रेंड लिस्टमध्ये ते उद्धव ठाकरेंबरोबर कुठे कुठे आहेत आणि किती जवळ आहेत याचे फोटो नित्य नेमाने आणि न चुकता येत आहेत.
मला पण
या हा या सगळ्याचा अर्थ काय? म्हणजे ते असं सांगतायत की मी अजून ठाकरेंकडे सुरक्षित आहे. बघा, मी हे तुम्हाला का विचारतोय, कारण eknath shinde आणि milind narvekar यांच्याबद्दल असं म्हटलं जातं, ये अंदर की बात है, मिलिंद शिंदे के साथ है, असं काही शिवसैनिक रागाने म्हणतात. तुम्ही मिलिंद नार्वेकरांच्या सतत संपर्कातल्या नेत्यांपैकीचे एक आहात. काय नेमकी वस्तू? बघा, तुम्ही सगळे मिळून लोकांना असं मूर्ख बनवताय, लोकांना गंडवताय, लोकांना काहीतरी वेगळं आभासी चित्र दाखवताय, असं होतंय का?
नाही, असं काही नाहीये. बघा, milind narvekar हे आमचे मित्र आहेत. म्हणजे अगदी मी विद्यार्थी सेनेपासून काम करत असताना milind narvekar आमचे मित्र आहेत आणि मैत्री वेगळी आणि पक्ष वेगळा. त्यामुळे milind narvekar जे उबाठा गटामध्ये आहेत ते त्यांचं तिकडे. आणि ठाण्यासंदर्भात मी स्वतः या ठाण्याचा जिल्हा प्रमुख आहे, प्रवक्ता आहे, महाराष्ट्र राज्याचा समन्वयक आहे आणि त्यापेक्षा या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये मी समन्वयक म्हणून काम करतोय, संपर्क प्रमुख म्हणून काम करतोय. परंतु आमच्या पक्षात milind narvekar हा ठाण्याचे उमेदवार असतील याविषयी माननीय मुख्य नेते eknath shinde यांच्या सोबत चक्कार एक शब्दाशी सुद्धा चर्चा झालेली नाहीये. माध्यमांनी उठवलेला हा कांगावा आहे, अजिबात अशा पद्धतीची कुठल्याही प्रकारची चर्चा झालेली नाहीये.
मला एक सांगा की आता तुम्ही तुमची ओळख सांगताना आपल्या प्रेक्षकांना तुम्ही समन्वयक आहात असं म्हटलेलं आहे. मी तुमचा समन्वय मुख्यमंत्र्यांबरोबरचा अगदी जवळून पाहिला. मुख्यमंत्र्यांनी जे बंड केलं वीस जून दोन हजार बावीसला, तेव्हापासून त्या पहिल्या तासापासून म्हणण्यापेक्षा पहिल्या मिनिटापासून तुम्ही त्यांच्याबरोबर होतात. विशेषतः shrikant shinde यांना तुम्ही दिलेली साथ ही उल्लेखनीय आहे. या सगळ्या समन्वयाचा म्हणजे शिंदे कुटुंबाबरोबर असलेल्या समन्वयाचा बक्षीस समारंभ होणार आहे का उमेदवारीने?
हे बघा, मी मला काहीतरी मिळेल, देवा मला पाव तुला बिस्किट, ही जी काही म्हण आहे की अशा पद्धतीने मी काम करत नाही. मी पूर्वीपासून या शिवसेनेत असताना अनेक वेळा म्हणजे भारतीय जनता पक्षाने सुद्धा दोन हजार चौदामध्ये मला एबी फॉर्म दिला होता. मला अजितदादा यांनी सुद्धा राज्यपाल नियुक्त सदस्य याकरता सुद्धा मला विचारणा केली होती, परंतु शिवसेनेसोबत मी राहिलेला एक कार्यकर्ता आहे. मी विद्यार्थी सेनेपासून शिवसेनेचं काम करतो आणि ठाण्यात माननीय eknath shinde साहेब यांच्यासोबत गेले कित्येक वर्ष काम करतोय. कार्यकर्त्यांशी पाठीशी राहणारा, आमच्या कार्यकर्त्यांना ऐन जेव्हा प्रसंग येतो त्यामुळे पाठीमागे राहणारा कोण हा जेव्हा प्रश्न निर्माण होतो तेव्हा एकच नाव पुढे येतं, ते म्हणजे eknath shinde साहेब. त्यांनी पक्षाकरता केलेली मेहनत मी पाहिलेली आहे, maharashtra महाराष्ट्रामध्ये shivsena वाढवण्याकरता केलेली मेहनत पाहिलेली आहे. आणि मातोश्रीने की मातोश्री करून की बाळासाहेबांच्या विचारण्याची जी काही प्रतारणा होत होती, म्हणजे मी आणि जितेंद्र आव्हाडच्या बरोबर स्टेजवर उभाच राहू शकत नाही की जितेंद्र आव्हाडांना मदत करा हे मी व्यासपीठावर कधी बोलूच शकत नाही. मला कधी माझ्या तोंडातले शब्दच येणार नाही की जितेंद्र आव्हाडांना मदत करा किंवा आमची युती आहे. आणि अशा पेचात जेव्हा आम्हाला टाकून ठेवलं होतं आणि त्या वेळेपासून वाटत होतं की नाही, कुठेतरी मार्ग चुकलाय. आणि जेव्हा शिंदे साहेबांनी मार्ग स्वीकारला तेव्हा त्यावेळी मी एकदाही शिंदे साहेबांशी चर्चा न करता जी शिंदे साहेबांनी भूमिका घेतली त्या शिंदे साहेबांच्या भूमिकेच्या पाठीशी राहिलो. त्यामध्ये माझा कुठल्याही पद्धतीचा माझा स्वार्थ नाहीये.
नाही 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 मला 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 नाही, मला एक सांगा, मला मान्य आहे,
माझी स्वार्थासाठी या शिवसेनेमध्ये किंवा शिंदे साहेबांच्या पाठीशी आलेलो ना, आपण पाहिलंय ज्या ज्या वेळी वेळ आली त्या त्या वेळी मी उभा राहिलेला आहे.
नाही मला मला
मला काय मिळेल हे कधीच विचार मी या ठिकाणी केलेला नाही.
नाही मला एक सांगा की हे सगळं मला माहिती आहे, कदाचित आपल्याकडे खूप सारे पत्रकार येतात, पण त्याच्या पलीकडे ठाण्यातलं राजकारण, तिथले नेते, त्यांची शैली हे जितक्या अंतरावरून मी समजून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न केलाय तो आपल्याला नीट माहिती असेल. मला तुम्हाला हे विचारायचं की तुम्ही म्हणताय की माझा स्वार्थ नाहीये किंवा काय, हे मला थोडं थोड्याफार प्रमाणात मान्य आहे, पण तुमचं नुकसान हे पक्षांतर्गत असलेल्या इतर नेत्यांच्या मैत्रीमुळे झालं असं बोललं जातंय. बघा, तुम्ही एका बाजूला काय म्हणालात की मी जितेंद्र आव्हाडांना मदत करा असं स्टेजवरून बोलू शकत नाही, पण त्यांचाच पट्ट्यशिष्य आणि अगदी जीवस्य कंठस्थ असलेला नजीब मुल्ला हा तुम्हाला रिपोर्ट करतो, नारायण आपला नारायण तुमचा मित्र आहे, वसंत डावखरेंचा चिरंजीव निरंजन डावखरे तुमचा मित्र आहे, संजय केळकर तुमचे मित्र आहेत, संजीव नाईक तुमचे मित्र आहेत, अगदी गेला बाजार इंदिसे कुटुंब तुमचं मित्र आहे आणि ठाण्यातला अमरसिंग अशी तुमची तुमचे विरोधक उल्लेख करतात. एक काय आहे म्हणजे ह्या ह्या सगळ्या ह्या सगळ्या गोष्टींमुळे एक अविश्वासाचं वातावरण शिवसेनेतल्या लोकांमध्ये तयार झालं की त्यांना तुमच्याबद्दल असूया वाटते.
बघा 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 मला वाटत नाही काही कोणाला असूया आहे किंवा काही आणि अविश्वासाचं वातावरण असं काही नाही. मी माझ्या नेत्याला फॉलो करतो, माझ्या नेत्याचा माझ्यावर विश्वास आहे हे माझ्या दृष्टीने महत्वाचं असतं. आणि राजकारण हे शत्रुत्वाचं राजकारण नाही, राजकारण हे मैत्री मैत्री मैत्रित्वाचं मैत्रीचं राजकारण आहे. राजकारणामध्ये वेगवेगळे स्वतःचे विचार वेगवेगळे असतात, वेगवेगळ्या पक्षांचे विचार असतात. हे काही शेतीच्या बांधावरचं नाही आहे की याचे शेत मी घेतलं आणि त्याची जागा मी घेतलंय. या राजकारणामध्ये मा राजकारण करत असताना सर्व पक्षांशी माझा संबंध आला, कारण मी विद्यार्थी सेनेपासून काम करतो आणि हे जे सर्व नेते ते विद्यार्थी दशेपासून या ऍक्टिव्हिटीज मध्ये आलेले आहेत. संजीव नाईक म्हणाल तर विद्यार्थी सेनेबरोबर माझ्या समवेत काम करत होता, नजीब मुल्ला म्हणाल तर ज्यावेळी मी विद्यार्थी सेनेचं काम करत होता त्यावेळी ते एन एस वायचं काम करत होते, जितेंद्र आव्हाड एन एस वायचे काम करत होते, नारायण पवार असतील किंवा आता अनेक म्हणजे निरंजन डावखरे असतील. डावखरे साहेब हे जगमित्र होते, त्यांचा मित्र त्यांचा मुलगा आज पदवीधर मतदार मतदारसंघांमधून ते आमदार आहेत, ठाण्यातले एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. तर तुमची भांडणं नाही आहेत ना. इंदिसे कुटुंब, आज जर इंदिसे कुटुंब जर जर माझी मैत्री असेल तर त्याच इंदिसे कुटुंबामुळे जेव्हा लोकांनी विश्वास ठेवला नव्हता की आरपीआय शिवसेनेला मदत करेल आणि ज्यावेळी आमची नगरसेवकांची संख्या कमी होती, आमचा महापौर येण्याकरता अडचण निर्माण झाली होती, त्याच इंदिसे कुटुंबाने naresh mhaske यांच्या मैत्रीखातर शिवसेनेला चार नगरसेवकांचा पाठिंबा दिला आणि शिवसेनेचा महापौर केला. मी माझ्या नेत्याशी लॉयल आहे, नेत्याचा जोपर्यंत माझ्यावर विश्वास आहे तोपर्यंत मी कुणालाही घाबरत नाही. आणि सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे naresh mhaske जरी मित्र असेल, म्हणजे गणेश नाईक साहेब जेव्हा राष्ट्रवादीचं काम करत होते तेव्हा ते राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना शिबिरात बोलले असे, कार्यकर्ता असला पाहिजे तर naresh mhaske सारखा असला पाहिजे, तो मित्र सगळ्यांचा असतो, पण वेळ येते तेव्हा तो पक्षाचा असतो.
नाही हा जो
मी पक्षाचा आहे हे सगळ्यांना माहिती आहे.
नाही नाही बघा, तुमची मनसेबरोबर पण मैत्री, तुमची शिवसेने शिवसेनेतल्या नेत्यांबरोबरही मैत्री, तुमची सगळं, तुम्ही एक उत्तम खवय्ये आहात, कलासक्त आहात, हे सगळं करत असताना ठाण्यातल्या पक्ष नेतृत्वाने जे तुम्हाला दिलं, बघा मी काय विचारतोय जरा थोडं समजून घ्या, जे तुम्हाला दिलं पहिले दोन अजेंडे सभागृह नेता असताना किंवा महापौर असताना तुम्ही फक्त दाखवले आणि त्याच्यानंतर एकनाथ शिंदेंनी तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवला की तुम्ही जे कराल ते ठाण्यातल्या महापालिकेचं प्रशासन आणि तेच सत्ताकरण. पण हे सगळं असताना एका बाजूला विश्वास ठेवलाही आणि दुसऱ्या बाजूला तुमची राजकीय मानसिक छळ झाला असं तुमचे काही जवळचे समर्थक म्हणतात, यातलं खरं काय खोटं? कारण बघा, जसं पतंगरावांच्या बाबतीत व्हायचं की राज्याचा मुख्यमंत्री ठरवायची वेळ आली की पतंगरावांचं नाव चर्चेत सगळ्यात पहिल्यांदा असायचं आणि ज्यावेळेला प्रत्यक्ष घोषणा व्हायची तेव्हा मग पतंगराव कुठेतरी दुसऱ्या रांगेत तिसऱ्या रांगेत बसलेले असायचे. तुम्ही ठाण्याचा पतंगराव झालात का?
हे बघा, मला एवढंच म्हणायचं आहे की मला संघटनेच्या कामामध्ये इंटरेस्ट आहे, संघटनेचं काम करायला मला आवडतं आणि जर संघटनेची जबाबदारी आज मी गेले दहा वर्ष शिवसेनेचा ठाणे जिल्हा प्रमुख आहे, ही मोठी जबाबदारी त्या माझ्यावरती दिलेली आहे. माझा विश्वास आहे, ठाणे महानगरपालिकेमध्ये मी महापौर म्हणून काम केले दहा वर्ष, गेली सततची दहा वर्ष त्या ठाणे महापालिकेमध्ये मी सभागृह नेता असेल, स्थायी समिती सभापती असेल, पक्षाने माझ्यावरती जबाबदारी दिलेली आहे. ठाणं असेल, कल्याण असेल, संपर्क प्रमुख म्हणून ते काम करतोय. आणखी काय पाहिजे मला?
नाही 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 मला एक तुम्ही एकदम तुम्ही एकदम इंटरेस्टिंग मुद्द्यावर मला आणलेलं आहे.
आणखी काय पाहिजे मला?
मी आपल्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो, ठाण्यामध्ये जी काही राजकीय श्रीमंती आहे ती खूपच आहे आणि त्यामुळे कधी काळी कुठल्या तरी इमारतीवर पाणी मारणारा माणूस आज इथे शेठ झालेला आहे किंवा कधीतरी कुठेतरी एखादा ठेला लावणारा माणूस आज इथे शेठ झालेला आहे. तुमची आर्थिक गरिबी आणि तुम्ही पक्षासाठी काम करत असताना जर तुम्हाला उमेदवारी दिली, तुम्ही दिल्लीत गेलात, निवडून आलात, जर तुम त्या अंबेमातेच्या टेंबीनाक्याच्या आशीर्वाद टेंबीनाक्याच्या अंबेमातेच्या आशीर्वादाने तुम्ही निवडून आलात तर पक्षाचं काम करायला इथे तुमच्यासारखा प्रशासकीय कुशल माणूस नाहीये असं तुमच्याबद्दल बोललं जात आहे. त्यासाठी तुमची आर्थिक जबाबदारी म्हणजे आर्थिक जी तुमची परिस्थिती आहे ती गरिबीची आहे किंवा तितकी नाहीये, शेठ लोकांना एवढे तुमच्याकडे पैसे नाहीयेत, हा त्यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
बघा, आयुष्यामध्ये काही तत्व आहेत आणि तत्व पाळणारा मी माणूस आहे. मी त्यात माझा फायदा काय तोटा काय मी पाहत नाही. गरिबी श्रीमंती हा जो काही विषय, जे मेहनतीने सहज मार्गी जे काय मिळेल त्याच्यामध्ये मी समाधान मानणारा माणूस आहे. जगायला किती लागतं, जगायला किती लागतं, ऐका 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 ऐका,
नाही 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 मला ते साहेब साहेब मला सांगा, तुम्ही ठाण्यातले राजकीय शेठ नाही आहात हे तुमच्या मुळावर आलंय का?
नाही नाही मला नाही वाटत आहे, मला नाही वाटत आहे तसं. आणि तसं असेल समजा, मला समजा तसं असेल तर खरोखर ही शोकांतिका आहे. पण तसं असेल तर शोकांतिका आहे. आणि पक्षाचं काम करणं हा माझा हॉबी आहे, मला आवड आहे पक्षाचं काम. म्हणजे मी, तुम्ही पाहिलं असेल महापौर असताना पण मी कधीही व्यासपीठावरती म्हणजे महापौर म्हणून मधल्या खुर्चीवर बसलोय. म्हणजे एखाद्या वेळी एखाद्या माणसाला खुर्ची नसेल तर महापौर मी उठलेलो आहे, किंवा दहा लोक आहेत आणि आठ खुर्ची आहेत तेव्हा पाठीमागून खुर्ची उचलून आणायला सुद्धा मी आजही मी तेच करतो. किंवा एखादी माणसं उठत असतील, मधल्या एखाद्या कोणी सिनियर माणसाला जागा नसेल तर उठून खुर्ची देणार हा naresh mhaske. Naresh mhaske हा कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता म्हणून वागायला मला आवडतं. मला आजही तुम्हाला सांगतो, उद्धव ठाकरे यांनी ज्यावेळी मी महापौर झालो, मी पहिला महापौर असेल की या महानगरपालिकेच्या इतिहासात कधी माझ्या विरुद्ध एकाही पक्षाने माझ्या विरुद्ध फॉर्म भरला नाही. विरोधात पहिल्याच दिवशी मी बिनविरोध म्हणून जाहीर झालो एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने. परंतु त्यावेळी उद्धव ठाकरे मला स्वतः म्हणाले होते की तुझ्यातला कार्यकर्ता मला आवडतो, तो कार्यकर्ता कधीच मरून देऊ नको, ही मला बक्षीस आहे. शिंदे साहेब आजही विश्वास आणि पक्ष म्हणून माझ्यावर ज्या जबाबदाऱ्या टाकतात पक्षाच्या, आजही आज दोन दिवसामध्ये महिलांचा पन्नास हजारांचा मेळावा करायचा होता. शिंदे साहेबांनी विश्वासाने मीनाक्षी शिंदे असेल आमच्यावरती पक्षावरती जो विश्वास टाकला आणि त्या विश्वासाला पात्र होण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो, सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. माझ्या दृष्टीने शिवसेना, शिवसेनेचा पक्ष, त्याची तत्व आणि त्याचा विचार आणि शिवसेनेच्या नेत्यांनी माझ्या नेत्याने मला जो काही टास्क दिलेला असतो तो कंप्लीट करणं माझ्या दृष्टीने महत्वाचा असतो. माझी मैत्री याचा माझ्या मैत्रीचा काय उपयोग झालाय, कल्याण असेल, अंबरनाथ असेल, तुम्हाला मी सांगतो की एकोणतीस नगरसेवक कमी होते. कल्याण महा डोंबिवली महानगर महानगरपालिकेचा महापौर करायचा होता. पहिल्या वर्षी पुंडलिक म्हात्रे महापौर झाले, आमचा महापौर झाला नाही. शिंदे साहेब आणि naresh mhaske त्या महापालिकेतनं डोळ्यातनं आसव टाकत बाहेर आले. त्याचवेळी मी शिंदे साहेबांना शब्द दिला की पुढचा महापौर हा शिवसेनेचा असेल. शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं आणि एकोणतीस नगरसेवक पुंडलिक म्हात्रे यांच्याशी असलेली माझी मैत्री याचा उपयोग करून एकोणतीस नगरसेवक कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतून राष्ट्रवादीचे आम्ही बाजूला केले आणि रमेश जाधव नावाचा आमचा एक नगरसेवक त्याला आम्ही महापौर केला. पुंडलिक शेटांना यांना म्हात्रे यांना आम्ही शिवसेनेत प्रवेश दिला. माझ्या मैत्रीचा उपयोग काय होतो हे आमच्या माझ्या नेत्याला माहिती आहे, कार्यकर्त्याला माहिती नाही काय होतो.
नाही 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 मी नाही
त्याच्यामुळे दिलेला टास्क माझ्या नेत्यांनी मला दिलेला टास्क कंप्लीट करणं हे माझ्या दृष्टीने महत्वाचं असतं.
मग माझा शेवटचा प्रश्न
तुम्हाला उदाहरण देतो, माझ्या मैत्रीचा उपयोग बऱ्याच वेळा झालेला दिघे साहेब असल्यापासून, आणि दिघे साहेबांसारख्यांचा पण आम्हाला विश्वास होता आणि त्याच्यामुळे कोणाला काय बोलतो, कोण काय कुजबूज करतो हे माझ्या दृष्टीने महत्वाचं नसतं. माझ्या नेत्याचा माझ्यावर विश्वास आहे हे माझ्या दृष्टीने महत्वाचं असतं.
बघा, आता विधान परिषदेच्या बारा जणांच्या यादीत तुमचं नाव आहे असं सांगितलं जातं. विधानसभा लागल्यानंतर शहरात जर समजा सेपरेशन झालं, भाजप वेगळी लढली, तुम्ही वेगळे लढलात, तर तिथे तुमचं नाव चालवलं जातं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. बघा, जर एखादा कार्यक्रम ठाण्यात करायचा असेल तर मित्र हो, naresh mhaske जितक्या नीटनेटक्या पद्धतीने तो कार्यक्रम करतात, मला नाही वाटत की ठाण्यामध्ये इतक्या, बघा तो कार्यकर्त्यांना घेऊन नीटनेटका करणं वेगळं आणि इव्हेंट कंपनीला देऊन नीटनेटका करणं वेगळं. ठाण्यात अनेक शेठ, अनेक धनी आहेत आणि त्यांचे कार्यक्रम हे डोळे दिपवणारे असतात, पण त्याच्या मागे कार्यकर्ते नसतात, तर इव्हेंट ऑर्गनायझर असतात. मला एक सांगा की एखादा इव्हेंट, मग तो पॉलिटिकल असो किंवा कल्चरल असो, ऑर्गनाईज कसा करायचा, राजकीय जुगाड जमवायचं तर ते कसं जमवायचं, एखादी गोष्ट आपल्या नेत्याच्या गळी उतरवायची तर ती कशी उतरवायची, या हे मी आपल्याला एवढ्यासाठी सांगतोय मित्र हो, कारण ज्या वेळेला प्रताप सरनाईक हे राष्ट्रवादीतून शिवसेनेत येणार होते त्यावेळेला उद्धव ठाकरेंचे सर्वाधिक फोन ज्या व्यक्तीला येत होते ती व्यक्ती माझ्या शेजारी आहे. आता मग ती व्यक्ती एवढे सगळे जुगाड जमवते, तर हा लोकसभेच्या उमेदवारीचा जुगाड तिला जमवता येत नाहीये की आपल्याला काय हवं हे आपल्या नेत्याला सांगता येत नाहीये की ज्या एकनाथ शिंदेचा जीव ज्या श्रीकांत शिंदेमध्ये आहे त्या श्रीकांत शिंदेवर तुम्हाला मोहिनी टाकता येत नाहीये. काय होतंय?
हे बघा, मी मी तुम्हाला आजही सांगतो, माझ्या कामाची पद्धत आहे की माझ्या मी कधीही मी आजही शिंदे साहेबांकडे मला लोकसभेची उमेदवारी पाहिजे म्हणून शब्द काढलेला नाहीये. माझ्या नेत्याला जर वाटलं की बाबा याला उमेदवारी द्यावी, हा त्यासाठी योग्य आहे, तर मला ते उमेदवारी देतील. समजा मला नाही उमेदवारी मिळेल तर ज्यांना कोणी उमेदवारी मिळेल त्याचा पहिल्या क्षणापासून काम करण्याकरता naresh mhaske पुढे असेल आणि एक आत्मपरीक्षण करता येईल. या या यावेळी कुणाचही, milind narvekar कुणाचही, फक्त आत्मपरीक्षण यावेळी करावं लागेल की मी कुठे कमी पडतो, मी कुठे नालायक आहे, म्हणजे लायक नाहीये, लायक नाहीये तर ना याचा म्हणजे मी नालायक आहे या कुठे थोडंसं मला आत्मपरीक्षण यावेळी करावं लागेल.
म्हणजे मिलिंद नार्वेकरांचं का? कळलं मला, कळलं.
त्याच्यामागचं काही नाही, आपण आपली परीक्षा पण करणं गरजेचं आहे की बाबा आपण या पदाकरता आपल्या नेत्याला जर योग्य वाटत नसेल तर मी त्या पदाकरता नालायक आहे, हे माझ्या दृष्टीने आहे. फक्त परीक्षा आपल्याला आपलं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे, कारण नेते ज्यावेळी सर्वसमावेशक असा उमेदवार त्या ठिकाणी देतील आणि जो नेता उमेदवार देईल त्याचं आपल्याला काम करायचं आहे. याच्या यापूर्वी सुद्धा एकदा असा प्रसंग आला होता दोन हजार चौदाला, नाही मला उमेदवारी मिळाली, पण ठीक आहे, मी eknath shinde साहेबांचं या ठिकाणी काम केलं जे माझ्यावर जबाबदारी दिली होती. त्यानंतर मागच्या विधानसभेला मला सांगितलेलं तू उमेदवार असशील, परंतु पुन्हा युती झाली त्याच्या, त्यामुळे मी जे माझ्यावरती काम होतं ते मी त्या ठिकाणी काम केलं. त्याच्यामुळे असे काही प्रसंग आले नाहीये की बाबा देतो देतो सांगितलं. मला कुणीही देतो म्हणून वर्तमानपत्रांनी हे उठवलं, naresh mhaske naresh mhaske नरेश, ते मलाही त्याला बरं वाटतं, ठीक आहे आपण जर खासदार आमदार भविष्यात जरी होऊ शकलो नाही, पण ह्या पंधरा वीस दिवसात किंवा महिनाभरात आपलं जे टीव्हीवरती अरे फील होतं, अरे वा क्या बात आहे, आपण नाही होऊ शकत खासदार आमदार पण आपलं नाव तर येतंय भावी खासदार हा, आणि मी जरा ते एन्जॉय करतोय, म्हणजे खरंच मी सांगतो, मी एन्जॉय करतोय.
फील गुड होतं, feel good feel good feel good फॅक्टर आहे.
म्हणजे ते एक म्हण आहे, तो राहिलं तर राहिलो, नाही तर भिंतीवर टांगलो, असं काय टांगलं वगैरे नाही, तर भिंतीवर आपलं राहिलं. तर तशा पद्धतीने जिंकलो तर ठीक आहे, परंतु माझ्या पक्षाकरता माझं काम करणं मी जरा एन्जॉय करतोय. की बघा, महापौर झालो, नगरसेवक झालो, वीस वर्ष नगरसेवक आहे, वाटतं की लोक पुढे जातात, आमदार खासदार होतात, आपण का होऊ नये? तर वाटलं तर त्यात काही चूक नाही आहे. म्हणजे असं, आणि नाही मिळालं तर मी नालायक आहे, हे मी मला तर समजेल की बाबा मी या पदाकरता लायक नाहीये, कशाला पुढे आपण प्रयत्न करायचे.
अगदी खरं आहे.
महापालिका आणि याच्यापुरता आपण मर्यादित आहोत. आपण शेवटी आपल्याला ओळखायला तर पाहिजे, आपलं आत्मपरीक्षण तर करणं गरजेचं आहे. आपण कुठे कमी आहोत हे तर आपल्याला कळेल.
ठीक आहे. हे आहेत naresh mhaske. मित्र हो, दोन हजार चौदाला ज्या वेळेला त्यांचं तिकीट कापलं गेलं त्यावेळेला ते जिल्हा प्रमुख नव्हते. जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी होती eknath shinde यांच्याकडे आणि राजा हा शेतकऱ्यावर आपल्या गळ्यातला कंठा काढून भिरकवणारा असावा लागतो तरच त्याला ते राजापण शोभतं. एकनाथ शिंदेंनी तेव्हा आपल्याकडे असलेलं जिल्हा प्रमुख पद नरेश म्हस्केंकडे सोपवलं. गेली दहा वर्ष ते त्याला न्याय देत आहेत. आत्ता जर naresh mhaske यांना संधी मिळाली नाही तर जसं ते म्हणतात तसं त्यांना राजकीय आत्मपरीक्षण करावं लागेल आणि ठाण्यात इतका राजकीय जुगाड पक्षासाठी करून किंवा नेत्यासाठी करून हेची फळं का तपाला असा प्रश्न कदाचित naresh mhaske यांना विचारावा लागेल की काय, याचं उत्तर येणाऱ्या काळाच्या पोटात दडलेलं आहे. कॅमेरामन असीम भुरेसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, ठाणे.